बोर्ड दिसायला पाहिजे मरगाई गल्ली मंडळाचा. ए भाई,
संपला की विषय.
मुंड्या लिलावला बोर्ड लागत नाही
बोर्ड दिसायला पाहिजे. भाई, बोर्ड दिसायला पाहिजे.
आणि मुंड्या लिलावला बोर्ड लागत नाही.
अरे असू दे, खरं निलाव कुठं झाला?
अरे घेणारेच ती दिसू दे की रे, जरा माग सरका.
हा, वरती धर.
एक मुंडी चार पाय.
हा, शंभर रुपये.
नाही नाही नाही.
ए थांबा.
तुम्ही सांगा दर फायनल.
सातशे एक रुपये.
पाचशे रुपये.
सातशे एक रुपये. सातशे एक रुपये.
साडेसातशे.
साडेसातशे.
आठशे.
आठशे.
एक नंबर राजेश खन्ना.
ए, वर कर वर कर.
नऊशे.
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास.
हजार.
ए ए, ए मला ना रे ए.
अजिबात असं बोलायला
बोला नाही शांत बस.
पन्नास.
किती किती?
सातशे एक.
शाहरुख खान.
आठशे. सातशे पन्नास.
सातशे एक. संजय दत्त.
आठशे.
आठशे.
आठशे पन्नास.
आठशे पन्नास.
आठशे पन्नास.
सुरज साळुंके आठशे पन्नास.
नऊशे.
दोन किलो पडणार.
नऊशे.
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 नऊशे बघा.
नऊशे. मोठी मुंडी आहे.
नाही मोठी मोठी नाही, मोठी मोठी नाही.
मोठी आहे.
ते मोठे.
मगापेक्षा मोठी आहे.
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास बोल आहे.
नऊशे पन्नास.
दत्ता माने नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास. अडीच किलो मटण पडणार.
नाही पडत, नाही पडत.
नऊशे पन्नास.
नाही, ती मोठी आहे.
नऊशे पन्नास.
कोण आहे काय?
नऊशे पन्नास. नऊशे पन्नास एक.
ए लारा, हे बाय, वर आहे, वर आहे.
नऊशे पन्नास एक वार. पन्नास दोन वार.
कुठली घ्यायची?
साठ.
नऊशे साठ. साठ.
आता पडल्या आमच्याशी गाठ.
नऊशे साठ.
नऊशे साठ.
चला, हाय त्यांचा दादा ताट.
नऊशे साठ. नऊशे साठ.
नऊशे साठ.
चला, जावायची मुंडी घेतली.
नऊशे साठ.
नऊशे साठ एक वार. नऊशे साठ दोन वार. नऊशे साठ तीन वार. नाव लिहून द्या, नाव लिहून द्या.
आठशे पन्नास.
अजून एक चार
आठशे पन्नास. परत मिळणार नाही. आठशे पन्नास.
नऊशे कोण?
हे नऊशे बोलल्यात इकडे इकडे. नऊशे नऊशे बोलल्यात नऊशे.
नऊशे. नऊशे. नऊशे रुपये.
नऊशे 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 नऊशे
नऊशे रुपये.
नऊशे रुपये.
नऊशे.
तीन किलो तीन किलो
नऊशे रुपये
तीन किलो
तीन किलो
नऊशे रुपये
तीन किलो म्हणजे तीन किलोची
नऊशे रुपये. दहा दहा रुपयानं वाढवणार नाहीये, पन्नास रुपयानं वाढणार, पन्नास ने वाढणार.
हा भाई बरोबर आहे, बरोबर आहे.
मला आठशे रुपये आठशे
नाही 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 हो, सगळ्यात मोठे
आठशे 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 रुपये आठशे आठशे रुपये आठशे
एक
नऊशे
एक हजार एक हजार
चला एक हजार एक हजार हा एक हजार
एक हजार
मिलिंदा मिलिंदा
एक हजार एक मोठे आहे, चार किलो मटण पडणार, चार किलो चार किलो
पाया सगळ्यात सहा किलो.
चार किलो एक मुंडी चार पाय.
सलमान खान आहे बघा घ्या.
एक हजार एक्कावन्न
अफजल खान आहे कोणाला पाहिजे काय?
एक हजार एक्कावन्न
एक हजार एक्कावन्न कोण आहे बघा. मिलिंदा मिलिंदा
एक हजार एक्कावन्न परत मिळणार नाही, दोनच राहिल्यात.
पुढे बघा, पुढे बोला बोला बोला.
सगळ्यात मोठी मुंडी हीच आहे.
अजून फोडायला नंतर खाणार ते आता नाही बाबा.
एक हजार एक्कावन्न अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये
पुढे पुढे हे विकी पुढे विकी.
अकराशे रुपये परत मिळणार नाही, सरळ पुढच्या वर्षी, आता परत मिळणार नाही. अकराशे रुपये
अकराशे रुपये अकराशे रुपये बघा, बोला पुढे बोला. चार किलो आहे.
अकराशे रुपये
एक काळा पाय आहे,
सलमान खान आहे बघा.
अकराशे रुपये
एक काळा पाय फ्री आहे,
संजय दत्त संजय दत्त
काळा फ्री.
अकराशे
अकराशे रुपये.
नऊशे एक्कावन्न गेला गेला. एक नऊशे एक्कावन्न
नऊशे रुपये.
नऊशे एक्कावन्न
नऊशे एकावन्न.
एक हजार एक हजार
ए थांबा रे, थांबा रे.
अकराशे अकराशे अकराशे
तेराशे पन्नास. अगा या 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 आय त्याच्या आहे.
तेराशे पन्नास तेराशे पन्नास.
I I दोन किलो मटण येते की मग.
हे पायाचं नुसतं दीड किलो, पायाचं नुसतं दीड किलो एक्स्ट्रा. तेरा तेराशे पन्नास
पायाचं दीड किलो आहे.
दोन पांढरे दोन काळे.
तेराशे पन्नास
थांबा थांबा थांबा, गुडघं दुखत असतील तर ते घ्या,
तेराशे पन्नास तेराशे पन्नास.
वाढवून घ्या वाढवून घ्या. चला द्या.
कोण आहे काय तेराशे पन्नास?
नाही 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 नाही.
हा शेवटचा चान्स आहे, परत मिळणार नाही पुढच्या जत्रेला. मग
एक हजार एक हजार एक हजार
एक हजार, एक हजार पन्नास.
काय नाही, काय नाही, ऐकायला कळायला पाहिजे. काय नाही, आम्हाला ऐकायला कळत नाही. ऐक- हो, बाराशे म्हणल्यात. हो, बाराशे म्हणल्यात. बाराशे म्हणल्यात. काय ऐकायला कुठे कळतंय?
हे थांबा,
मग
थांबा की. हे बाराशे.
एखादा बाराशे बोलला की नाही, तुम्ही सांगा बाराशे पुढं.
हे भाई, मी
मग कोण आहे सांग ना मग.